शुभ सकाळ सगळ्यांना, कशा आहात सगळे? नमस्कार सगळ्यांना. स्वयंपाक चालू आहे. इकडं शिमला मिर्च केलेली आहे, कांदा वगैरे घालून. ते गेले डबा वगैरे घेऊन. आता चपात्या करायच्या आता इथं पोरींसाठी. काय झालं मग? तिथं कशाला जाते तू? जा आंघोळीला पळ, जा पटकन. अनुष्का तुला पाणी ठेवत नाही परत, जा आंघोळीला. तर बाहेर असं छान वातावरण झालेलं आहे मस्तपैकी. सूर्य बघा कुठे आलाय. तरी आता सध्या 7:45 वाजलेले असतील आणि छान असं वातावरण झालेलं आहे. चला तर हा कणिक मळून चपात्या करायच्यात पोरींसाठी 5-6. तर चपात्या करून घेते. मग 10 करू का? मग त्यातल्या तू किती खाणार? 5 खाणार का? <laughs> एक चपाती खाते का तू? एक
लय काम आता आज मग एकदा गुरांना खाय टाकायला यावं लागन. आणि मग
बाईचं चाललंय काम. आज आता गेलं तर इथं रानात हरभरा काढायचं काम चालू आहे.
झालं अगं हरभरा किती खाया आज होईलच सगळा, पण ती सकाळची काम व्हायलच ही.
थोडाच आहे हा, पण ते सकाळ सकाळ जात्यात इथं
आणि हरभऱ्याचं काय होतंय, काल मग उन्हाचं हे केलं पण त्याला सगळं गाठा पडतात.
काढल्यावर ना.
मग आता एवढं मेहनतीने केलेलं वाया जाण्यापेक्षा आपलं ही घरचं घोक 12 वाजून नाही तर 1 वाजू हळूहळू केलेलं उन्हाचं जमतंय, पण ती हरभरा उन्हाच काढून जमा नाही. मग ती आत्याला म्हणलं तुम्ही जावा.
लय लवकर जाते आत्या, 7-7:30ला तर रानात जातात आत्या.
मग हो झाडलोट झाली, धार झाली, गुरांना दोनदा खाया झालं, घरही झाडली, भांडी एकदा घासली, आता ही स्वयंपाक झाला तरी चपात्या आज केल्या नाहीत.
स्वयंपाक झाला,
म्हणलं उरकायचं नाही पोरांचं, म्हणून भाकरी ही केलंय. अजून धुणं धुवायचं, इथनं भांडी घासायची, गुरं दाखवायची, खाया टाकायचं, अजून ही झाडून काढायचं राहिले पारुस.
काय झालं?
1 वाजती तवर हो का, आता वाजून गेल्या 10.
नाही नाही, काम करू लागत जवायच.
अरे काय तर शाळेचं.
देवाचं घर राहिले, देवाचं
शाळेत जायला किती टाइम असतं आमच्या पण. अनुला म्हणलं घर झाडून काढ. 9:30 वाजता चिता आली हो का? 9:30 वाजता चिता येऊन बसली आहे.
लवकर. अरे तुम्ही एवढी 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 एवढी
चल की शाळेत.
एवढं एवढ्याशाचं एवढं एवढंच कसं करताना? आमच्या चिऊचा पेपर आहे तर चिऊ तर 8:30 वाजताच आली आहे.
अगं मग चल, चालत चाललोय मी, चल सायकल.
खरं जा ह्याच्यासोबत.
हा उर.
चल सोड सोड तिला. इकडे बघ. हा आमच्या चिऊचा पेपर आहे आज, आहे का नाही? म्हणून ती
पेपरात काय लिहिणार आहे? क ख मग काहीच येत नाही तिला.
8:30 वाजताच उरकून आली. बॉटल डबा चालली म्हणली मी शाळेत.
ते दुधाचं पातेलं तिथं
8:30 नाही, मी झोपेत उठायच्या आधी झाली म्हणजे शाळेत चल सोडवाय.
शांत
तिच्या जीवाला त्रास, टेन्शन आहे ना.
हो. हा ठेव मग.
मला नववीचा पेपर,
चिवे तू मागल्या वेळेस पेपर झालता ना पण.
मला शेवटचा पेपर असलं तर टेन्शन टेन्शन येत नाही पेपराचं. आणि या पहिली ते आतापासून टेन्शन.
अरे सुरुवात आहे रे तिची, आहे का नाही? आणि जा त्याच्यासोबत शाळेत.
हा सर तर
बाय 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 सर कर सगळ्यांना आणि बेस्ट ऑफ लक तुला पेपर लिहायला.
माझे सर तर पेपरच लिहून देतात, पेपर ना सरच लिहून देतात.
काय पण.
सरच देतात लिहून.
नाही म्हणजे
आता स्ट्रिक्ट झाले, आता नाही तसं राहिलं.
स्ट्रिक्ट लिहून नाही ना दिलं तरी उत्तर सांगतात.
सर सांगतात उत्तर. सर उत्तर सांग.
कैच.
फळ्यावर लिहून देतात, बघून लिहायला लावतात.
आम्हाला माहिती आहे, आम्ही त्या शाळेत शिकून आले.
त्या शाळेत शिकून आला
आणि तिसरी चौथीला काय करतात, पुस्तक देतात, पुस्तकात हुडकून लिहा म्हणतात.
हा.
बर. तिला पेन्सिल, तुझी सायकल कशाला?
गाड्या कुणाच्या गावसात ज्ञानू सायकल घेऊन जातो.
तो कोणी येऊ शाळेत येताना यायचं, येता येत नाही.
चिवे या. अगं आम्हाला उशीर झाला, तुम्ही कसं, तू कसं येणार?
नको, गाड्या हे वाहत्यात रस्त्याने.
एखादी गाडी बिडी आली तर दीपू काका सोबत किंवा सोबत.
चल सोड. शाळेत आल्या सायकल खेळ.
अगं पोरे, आम्हाला सांगते, आम्हाला उशीर होईल, आम्ही या.
आजच्या दिवस चालत जा. उतर उतर, नको.
अगं तुला डबल सीट घेते की.
ज्ञानूच सायकल जा, उतर.
मम्मीकडे आहे.
सोड.
मम्मी.
बाय. जा सगळ्यांना, जा लवकरच. चला तर, ही चालली शाळेत आता. घरची कपडे धुवायची बाकी आहेत माझी, कपडे धुवून टाकायची हाय. तसं काम बरंच आहे हा. पोरं शाळेत गेली म्हणजे परत नाही. ही बऱ्याच वेळ 9:30 वाजल्यापासून इथे येऊन थांबली होती. म्हणलं अजून का जाईना जाईना, त्याच्यासाठी आली होती आणि चहा वगैरे पण पिली आणि चालली आता.